खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
इचलकरंजी पोस्ट विभागाच्या वॉटरप्रूफ राखी लिफाफ्यांना प्रचंड प्रतिसाद. इचलकरंजी टपाल विभागानं राखी पौर्णिमेनिमित्त केवळ बारा रुपयात वॉटरप्रूफ राखी लिफाफे उपलब्ध करून दिले आहेत. सोशल मीडियाच्या प्रभावी काळात सर्वजण संदेश पाठवून अथवा व्हिडिओ कॉल करून रक्षाबंधन साजरा करतात, तरीही टपाल विभागाच्या लिफाफ्याचं महत्त्व टिकून असल्याचं पाहायला मिळालं.
हे लिफाफे वॉटरप्रूफ असून भिजण्याचा धोका नाही. शिवाय विविध आकर्षक रंगातील लिफाफ्यांना डिंक लावण्याची गरज भासणार नाही. या प्रीगम डिंकयुक्त लिफाफ्यांवरील स्टिकर काढून ते चिकटवता येतं. भाऊ बहीण प्रत्यक्ष भेटू शकत नसले तरी प्रत्यक्ष राखी पोस्ट करून रक्षाबंधन साजरी करण्याचा आनंद वेगळाच आहे. दरम्यान यंदाच्या रक्षाबंधनसाठी इचलकरंजी कार्यालयात चार हजार वैशिष्ट्यपूर्ण राखी लिफाफे उपलब्ध झाले आहेत. त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. पुन्हा लिफाफ्याची मागणी केली आहे, अशी माहिती पोस्ट मास्तर अनंत पोवार यांनी दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.